आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. आमणापूरच्या इतिहासाला वैभव देण्याचे काम प्राध्यापक रामभाऊ उगळे यांनी केले. महेंद्र लाड. आमणापूर येथे रामपुष्प सोहळा उत्साहात. जो माणूस कामाचा असतो तो माणूस सर्वांनाच हवा हवासा वाटतो, असं मत रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी पलूस तालुक्यातील आमणापूर येथे व्यक्त केले. आमणापूर गावच्या इतिहासाला पुढे नेण्याचे आणि त्याला वैभव देण्याचं काम प्राध्यापक रामभाऊ उगळे यांनी केलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुन्हा भाऊंच्या आठवणीला उजाळा मिळाला. गावाचा, भागाचा विकास करणाऱ्या व्यक्तीचा इतिहास नव्या पिढीपुढे असणं गरजेचं आहे. आदरणीय कदम साहेब आणि उगळे भाऊ यांनी अतिशय तन्मयतेने लोकांसाठी काम केलं. लोकांसाठी काम करत राहणे हा दोघांचाही स्वभाव होता. त्यांच्या आठवणीतून विकास कामे करण्याची दिशा मिळते, असे प्रतिपादन महेंद्र लाड यांनी केलं. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे राज्य लेखा समितीचे माजी अध्यक्ष प्राध्यापक रामभाऊ उगळे यांच्या 79व्या जयंती आणि पलूस पंचायत समितीच्या माजी सभापती पुष्पलता रामचंद्र उगळे यांच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्ताने रामपुष्प सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असलेल्या प्राध्यापक मिथुन माने यांनी पुस्तक वाचलं की मस्तक सुधारतं आणि मस्तक सुधारलेला माणूस कुणापुढे नतमस्तक होत नाही, असं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लालासाहेब पाटील गुरुजी, तर प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड आणि प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक मिथुन माने उपस्थित होते. या सोहळ्यास माजी सभापती पुष्पलता उगळे, किशोरी उगळे, काँग्रेस सरचिटणीस वैभव उगळे, विठ्ठलवाडीचे माजी सरपंच शरद उगळे, माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी, मोहन घाडगे, RK Ugale, नागठाणेचे अशोक पाटील, दुधोंडीचे माजी सरपंच विजय आरबुने, बुर्लीचे उपसरपंच उमेश पाटील, राजू चौगले, पोलीस पाटील सचिन सुतार, अंकलखोपचे माजी सरपंच अनिल विभुते, जयपाल कोल्हे, घनश्याम सूर्यवंशी, गजानन सूर्यवंशी, सतीश पाटील, राजेश चव्हाण, संदीप पाटील, किरण पवार, मुख्याध्यापक AT Patil, Praful Patil, Narayan Tonpe यांच्यासह परिसरातील विविध संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाहीर तानाजी माळी व सहकारी यांनी प्राध्यापक उगळे भाऊंवर लिहिलेल्या रामगीताचे बहारदार सादरीकरण केलं.
तसेच श्री योगा क्लासच्या योगिनी अनुष्का फडतरे यांनी सादर केलेल्या सर्वांगसुंदर योगा प्रात्यक्षिकाने सर्वांकडून वाहवा मिळवली. तर प्रणव जाधव दुधोंडी या इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्याने आपल्या धारदार वक्तृत्वाने छत्रपती शिवरायांचा जीवनपट उभा केला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते योगा व वक्तृत्व स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. सोहळ्याचे स्वागत व प्रास्ताविक वैभव उगळे यांनी केले, तर आभार शरद उगळे यांनी मानलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रमोद जाधव आणि मुख्याध्यापक हिम्मतराव गोरड यांनी केलं.
डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचे उजवे हात होते. साहेब त्यांना कुठलेही काही विचार असो त्यांचा सल्ला घेतल्याशिवाय या भागामध्ये काय केलं जात नव्हतं. अशा पद्धतीचे रामभाऊ आपल्या या गावचं एक वैभव होतं. परंतु आपण सर्वजण कमनशीब.
नवीन पिढी पुढं असणं गरजेचं आहे. आपल्या तरुणांच्या लहान मुलांच्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि ते एक आपण चांगलं काम केलेलं आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी माझ्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो. आदरणीय साहेब असतील, भाऊ असतील आणि अतिशय तळमळीने लोकांच्यासाठी काम केलं आणि लोकांच्यासाठी काम करत राहणं हा साहेबांचा, भाऊंचा स्वभाव होता. त्या पद्धतीने त्यांनी काम केलं. निश्चितपणे आपल्या सर्वांना भाऊंची आठवण राहील, साहेबांची आठवण राहील. सातत्यानं त्यांच्या आठवणीच्या निमित्तानं आपल्याला एक विकास काम करण्याची एक निश्चितपणे दिशा मिळेल, एवढंच या निमित्तानं मी सांगू इच्छितो. बोलण्यासारखं.
नेत्याची गरज गावाला आहे. आज वैभवदादांसारखं व्यक्तिमत्व उभं राहतंय, हे व्यक्तिमत्वाच्या आपण पाठीशी उभं राहणं फार गरजेचं आहे. कारण अलीकडच्या कालखंडामध्ये आम्ही बघतो, निष्ठावंत कार्यकर्त्यांची मांदियाळी पाहत असताना सामाजिक कार्यकर्ते एका बाजूला राहत आहेत, पण निष्ठावंत कार्यकर्त्यांची मांदियाळी तुम्हाला मला पाहायला मिळत नाही. आमणापूर गाव बघितलं तर पलूस तालुक्यामधलं सगळ्यात महत्वाचं गाव, ज्या गावामधलं पलूस तालुक्याच्या पंचायत समितीची निवडणूक कोण जिंकणार हे ठरतं. गावाला जर एकमत केलं आणि गावाला जर एखादा नेता निवडून दिला तर आपल्या गावाचा विकास होऊ शकतो, पर्यायानं आपल्या समाजाचा विकास होऊ शकतो. हा विकास करायचा असेल तर तुम्ही आम्ही मनात घेतलं पाहिजे. मग आमचे आदर्श कोण असले पाहिजेत? आज बरेच कार्यकर्ते ते उपस्थित आहेत, बरेच राजकीय नेते उपस्थित आहेत, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत, बरीच मुलं बरंच स्पर्धा घेतल्या ते सगळेजण उपस्थित आहेत. पण या सगळ्यांमध्ये शेतकऱ्यांचा वसा आणि वारसा घेऊन शेतकऱ्यांचा प्रश्न मांडणारे एका नेतृत्व उभं राहिलं पाहिजे.